नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं KIRAN NIKAM CREATIONS या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी हा व्हिडिओ ह्याच्यावर तयार केला आहे की आत्ता सध्याचा जो पण काही काळ चालू आहे त्या काळामध्ये पावसाचं प्रमाण किती आहे आता त्याविषयी मी दावणारच आहे. तर तुम्हाला दावतो आता हे एवढा भरपूर पाऊस पडला आहे का नाही, जे भरपूर पाऊस पडला आहे. तर आता तुम्हाला मी पुढे गेल्यावर दावणारच आहे इथले जी वातावरण कसं आहे, ह्या निसर्गातली जी पण काही गोष्टी आहेत ना ती कशा आढळायला भेटतात आणि हे ठिकाण कसं आहे. आता सध्या थोडा नॉर्मल पाऊस चालू आहे बरं का, पण एवढा पण नाही, जरा वारं वगैरे चालू आहे. तर मित्रांनो, त्या आधी जर चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा बरं का आणि व्हिडिओला लाईक करा. चला आता आपल्याला पुढचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो वातावरण कसं आहे काय आहे. तर हे बघा रस्त्यानं चाललो आहे, एकदम असा डोंगर आता हिरवं हिरवं फुटायला लागले, कारण का आता इथं बऱ्यापैकी इथं पाऊस चालू आहे. पण हे बघा, हे पलीकडचा भाग आहे ना जेवढा सगळा पाऊस चालू आहे, ह्या डोंगरावर ते सगळा पाऊस चालू आहे. आणि आता सध्याच बघा एवढं आभाळ आले. आज तारीख आहे बघा तुम्हाला सांगतो 8 सप्टेंबर आहे बघा, शुक्रवार आहे, सकाळच्या 6:48 झाली ती. तर बघा ही ती खडी ख्रिश्चन म्हणलं जाते त्याला, खडी मिशन आहे. हे वातावरण म्हणजे एवढं मन मोकळं करणारं वातावरण आहे. आता मी चाललो व्यायामला, खरं सांगायचं म्हटलं तर सकाळ सकाळ. तर मित्रांनो, आता जेवढं पण काय महाराष्ट्रात जेवढं दुष्काळ जे भाग आहे ना त्यामध्ये सुद्धा हा परिसर येतोय. आता हे म्हणजे सांगोल तालुक्यातील ठिकाण आहे. आता हे सांगोल तालुक्या म्हणजे मी आता जे सध्या जे चालतोय तुम्हाला दावतो लोकेशन. हे बघा, हा डोंगर चालला का नाही तर पलीकडं माळशिरस तालुका आहे आणि इथं आता मी जी सध्या चालतोय ना तिथं सांगोल तालुका. तर म्हणजे आता मी ह्या सीमेवरच आहे. तर मित्रांनो, आता ही एवढं जे तुम्हाला सांगतो, ही जे परिसर जेवढा आहे का नाही ते तेवढा म्हणजे दोन्ही सीमेवरचा असल्यामुळं का नाही काय काय हा जो भाग आहे ना, हा भाग सांगोल तालुका एवढा दुष्काळी भाग आहे. म्हणजे काय वैशिष्ट्य आहे काय माहीत नाही, नक्की पाण्याची कमतरता आहे का कसं आहे का काय माहीत नाही. जर तुम्ही जर त्या शिंगुर्णीच्यामध्ये जर गेलात म्हणजे त्या डोंगराच्या पलीकडे जर गेलाच माळशिरस तालुक्यात तर एवढं हिरवं दिसतंय ना, म्हणजे प्रत्येक गोष्ट बागाय दिसणार तुम्हाला तिकडं. पण काय वैशिष्ट्य आहे, ही नुसतं इथं सीमा सोडली का नाही अख्खं माळरानच दिसतंय. तर एवढ्या सीमेवरचं म्हणजे तुम्हाला सांगतो, आणि पलीकडच्या एक कोपऱ्याला खान आहे, खान.
त्या खाणीमध्ये आता सध्या तर पावसाच्या काळात पाणी चालू आहे, म्हणजे मोठी खाण आहे. तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये नंतर दावणारच आहे केवढी खाण आहे ते आणि ती खाण कशासाठी आहे. बघा, ही खडी मिशन आहे. बघा, ह्या खडी मिशनीसाठी त्या खाणीचा वापर केला जातो. पण तुम्हाला दावतो नंतर. आणि बरोबर सीमेवरच आहे. तर मित्रांनो, आता आपला विषय चालू होता की पावसाचा. तर पावसाची सध्याची परिस्थिती एवढी म्हणजे बिकट होती का नाही, तरी त्यात थोडं जरा पाऊस पडून ना हे हिरवं तर उगवलं. बघा, हिरवं रस्त्याकडेला जे दिसते का हे हिरवं आहे, म्हणजे बऱ्यापैकी हिरवं आहे. आता कालांतरानं आता डोंगर सुद्धा हिरवे होणार बरं का. तर हे बघा, ही मशीन आहे. हा डोंगर, मला हे जे दृश्य बघतोय ना हेच मला भारी वाटतंय. म्हणजे इथं वातावरण चालताना हे ते मनमोकळं होणारं हे वातावरण आहे. इथे गरज नाही शक्यतो म्हणजे कोणत्या गोष्टीची. आणि हा जो रस्ता आहे ना सर्रास रात्री 12 वाजता बंद असतो, कारण काही ते एक दोन अशा घटना घडल्यात की म्हणजे भरपूर अशा म्हणजे दरोडे लुटमार ह्या रस्त्याला म्हणजे झालेल्या अशा घटना आहेत त्या. तो हा रस्ता आहे. बघा कसलं वातावरण आहे. तर मित्रांनो, मी आता आलोय त्या खाणीपाशी. बघा, मी तुम्हाला मागितल्या व्हिडिओमध्ये आता मी दावलं होतं की खाण आहे ते. बघा, हे खाण बघा. तर एवढा पाऊस पडला ह्या ठिकाणी. ही बघा खाण कशी आहे. हे बघा पाणी वगैरे तुम्हाला आता मागल्या कॅमेऱ्यात लावतो. तर मित्रांनो, हे बघा, हा आहे शिंगुर्णी आणि हे आहे शिरेवाडी. म्हणजे हा जो दगड आहे ना हा आहे माळशिरस तालुका आणि हा जो आहे ना हा आहे सांगोला तालुका. हा मधला खांब आहे, म्हणजे ही आहे आपलं सीमारेषा आहे. बघा, हा जो चढ जो दिसतोय ना हा येतो माळशिरस तालुक्यात आणि हा जो उतार आहे ना हा येतो सांगोला. हे बघा, हे वातावरण बघा कसं आहे आता सध्या चालू आहे. आणि हे जे पलीकडे आहे हे खाण आहे, खाणीला जायला इथून रस्ता आहे आतमध्ये. तर एकदम असं वातावरण खरं म्हणजे भारी आहे. मनमोकळ्या वातावरणात फिरायची मजाच वेगळी असते. असं म्हणजे एकदम भारी वाटतं, एकदम असे न्यू अशी एनर्जी येते सकाळ सकाळ. आता व्यायाम करायचा मस्तपैकी जायचं इथून. तर हे बघा, आता व्यायामला आलोय.
तर हा व्हिडिओ होता की पावसावरून, बाबा पाऊस आपल्या भागात कसा आहे, दुष्काळी भागात म्हणजे पावसाची परिस्थिती कसं आहे, त्याच्यावर हा व्हिडिओ होता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.